पांडेगावामध्ये झालेली बिकट परिस्थिती, प्रत्येक या पांडेगावातील नागरिक, शेतकरी भयभीत झालेले आहेत. आपण या पांडे पुलावरती आहे. आता आपण पांडे सरपंच अनिल अनारसे प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू की पांड्यामध्ये नेमकं नुकसान काय काय झालं.
आज पांडेगावामध्ये कधीच इतिहासात नव्हता एवढा पाऊस पडलेला आहे. पांडेगावात आज सध्या परिस्थिती पाहता पांडे शेलगाव रोड शेजारी पुलावरून पाणी जाऊन पांडुरंग राऊत यांच्या गोट्यात पाणी शिरून चार शेळ्या व लहान करडे वासरे वाहून गेलेले आहेत. सध्या परिस्थिती सर्कल भाऊसाहेब यांनी पाहून गेलेले आहेत. इंदिरानगर परिसरात अति जास्त पाण्यामुळे घरातून पाणी उपळत आहे. आता सध्या सकाळी त्या परिस्थितीत तेवढं पाणी झालं. अजून जर कोणाचं काही नुकसान झालं असेल त्यांनी संपर्क करावा. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की हवामान विभागाने 3 दिवस रेड अलर्ट जाहीर केलेला असल्यामुळे सर्वांनी सतर्क राहावे. कोणाचं नुकसान काय झालं त्वरित कळवावे. घराच्या बाहेर पडू नये. पण घरात कोणाच्या पाणी शिरल्यास त्वरित ग्रामपंचायत तलाठी सर्कल यांना फोनद्वारे कळवावे.
काय पाणी पाणी जे पहिल्यांदा आलं या बघत तुम्हाला काय वाटतं? पाण्याचं काय नुकसान झालंय का पांड्या तुमचं?
आता नुकसान लई झालेले, लई नुकसान झालेले सध्या. आता रानाची पिकं जी वायाला चालली आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये, मकामध्ये, परत अजून त्या उडदं फिरदं सगळं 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 ही व्हायला लागलं. नुकसान लई झाली शेतकऱ्यांची.
वासर.
दोन तीन वासरं काय आलेले होते, दोन वासरं. इथं कोडाचं शेड होतं, इथं कोडाचं शेड.
कुठं?
इथं कोडाचं शेड होतं.
हो, ती गेलं वाहून.
हा, ते गेलं वाहून.
त्यात वासर होते का?
हा, त्यात वासरं होते, दोन तीन वासरं होते, दोन आहेत आणि तीन चार शर्ट होते, दोन तीन करड होते, ते वाहून गेले.
करडं वाहून गेली आहे.
हा, दोन तीन करड वाहून गेले.
असा 100 वर्षात कधीच पाऊस झाला नाही एवढा भयानक पूर परिस्थिती.
तिथं पाणी आलं कधी एवढं?
इथं कधीच ना आयुष्यात असं कधी ऐकलंच नाही एवढं पाणी आलंय असं. हे पहिल्यांदाच आहे, 100 वर्षातून पहिल्यांदाच असं पाणी आणि प्रचंड पाऊस.
नाव काय तुमचं?
संतोष तायडे.
इथं पहिल्यांदाच एवढं पाणी आले?
हो.
मग काय गेलं आपलं वाहून इथनं?
आपलं शरडा गेल्यात, तीन चार शरडा गेल्या, दोन तीन करडं गेलेत आणि तीन वासरं गेले. तिथं कोडाचं शेड होतं.
तुम्ही इथं
कामाला यांच्याकडे गडी गडी कामाला आहे.
कोणा कामाला आहेत तुम्ही?
आपलं राऊत, प्रकाश राऊत.
प्रकाश राऊतकर कामाला आहेत.
हो.
तुमचे चार वासरं, शाळ्या वाहून गेलं.
हा. शेळ्या आणि करडं, हा.
पाणी आता ही पाणी जे आहे तो 4 फुटाच्या दरम्यान ह्याच्यात किती पाणी होते ह्याच्यावर?
हे काहीच नाही.
जास्त होतं?
हा, जास्त होतं.
शेड वगैरे काय?
हा, इथं कुडाचं शेड होतं, इथं शेड होतं इथं आणि तिकडे हे होतं, झाड होतं, ते झाडही पडलं. तिथे ते पत्र बित्र वाहून गेले. आम्ही दोन चार जणांनी पत्र लावून घेतले इथे.
सर, हा पहिल्यांदाच पाऊस पाणी एवढं आलं इथं?
हा, पहिल्यांदाच. मला जसं समजतं कळतंय असंही पहिल्यांदाच एवढा पाऊस झाला आणि एवढं पाणी आहे या ठिकाणी आलंय. त्या ठिकाणचा मोठा लिंब सुद्धा वाहून गेला समोरचा मंदिराच्या शेजारी.
पुढचा. नुकसान का वासरं आणि शाळा?
वासरा आणि शेळ्या. तिथं मुक्त गोठा होता.
कुडाचा होता हो.
जाळी सकट वाहून गेला.
तेवढे फक्त ते दोन पत्र हाती लागले, पत्र पण वाहून गेले ते.
एवढं पाऊस येईल काय कल्पनाच नाही.
काय म्हणून अगोदर सांगा.
या पांडे म्हसेवाडी याच रोडवरून अर्जुननगर, पांडे, मिरगोन अनेक लोक ह्या रोड नागरिक जातात आणि एसटी सुद्धा जाते इथून. मग दरवर्षी या पुलाला एवढं पाणी येतं का?
दरवर्षी पाऊस जास्त झाला की पांडे, शलगाव, शलगावचा काही भाग, गुरसळीचा पूर्ण पाणी, देवळालीचा काही भाग या वड्याला पूर्ण पाणी येत असल्यामुळे या पुलाची उंची वाढून मिळावी ही गावकऱ्याच्या वतीने एक विनंती करण्यात येत आहे. वारंवार हा पूल रस्ता बंद होतो.